हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयातील अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांच्या सततच्या गैरहजेरी आढळून आल्याने 250 अधिकारी व कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली असून तातडीने खुलासे सादर करण्याचे आदेश जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस यांनी दिले आहेत. त्यामुळे अधिकारी व कर्मचाऱ्यांचा चांगलाच बीपी वाढलाय. हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात दररोज किमान 600 रुग्ण उपचारासाठी येतात. यामध्ये कळमनुरी, सेनगाव, हिंगोली, औंढा नागनाथ या तालुक्यातील रुग्णांचा समावेश आहे. रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेऊन वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्यांनी दिलेल्या कर्तव्याच्या दिवशी हजर राहणे अपेक्षित आहे. मात्र अनेक वेळा अधिकारी व कर्मचारी गैरहजर राहत असल्याचे थेट शासनापर्यंत तक्रारी गेल्या होत्या. दरम्यान शासनाने रुग्णालयामधून आधार बेस बायोमेट्रिक हजेरी तसेच फेस डिटेक्शन हजेरी देण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार 1 एप्रिलपासून अधिकारी व कर्मचाऱ्यांना हजेरी नोंदवणे बंधनकारक करण्यात आले होते. तरी देखील या हजेरीला अधिकारी व कर्मचाऱ्यांनी गांभीर्याने घेतलेच नाही. परिणामी रुग्णालय प्रशासनात तारीख 1 एप्रिल ते 30 एप्रिलपासूनच्या कालावधीत अधिकारी व कर्मचारी ऑनलाईन हजेरी काढली असता त्यात अनेक जण महिन्यातून काही दिवस गैरहजर असल्याचे दिसून आले. यामध्ये काही कर्मचारी 2 दिवस तर काही जण 4 ते 8 दिवस गैरहजर होते, तर वैद्यकीय अधिकारी देखील 8 ते 10 दिवस गैरहजर असल्याचे दिसून आले. या प्रकारानंतर जिल्हा शल्यचिकित्सक नितीन तडस यांनी तब्बल 250 जणांना कारणे दाखवा नोटीस बजावल्या आहेत. यामध्ये वैद्यकीय अधिकारी, अधिसेविका, अधिपरिचारिका, कक्षसेवक, आरोग्यसेवक यांसह कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. या कर्मचाऱ्यांना तातडीने खुलासा सादर करावा, अन्यथा वेतन कपातीचा इशारा सुद्धा डॉक्टर नितीन तडस यांनी दिला आहे. शासकीय रुग्णालयात एकाच वेळी 250 जणांना कारणे दाखवा नोटीस बजावल्यामुळे रुग्णालयात प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे.